उपमा तर आपण बराच वेळेस बनवतो, पण डाळ उपमा कधी बनवलेला आहे का? इथे मी जास्तीत जास्त पौष्टिक उपमा कसा बनेल याचा प्रयत्न केलेला आहे. तर उपमा बनवत असताना बऱ्याच चुका होत असतात. कधी तो कोरडा होतो तर कधी तो चिवट होतो, कधी त्याला पाण्याचं प्रमाण जास्त होतं तर कधी रवा जास्त होतो. अगदी प्रमाणबद्ध रेसिपी आहे. घरातले आजी आजोबा असो किंवा लहान मुलं असो, सगळ्यांसाठी अगदी पौष्टिक हा नाश्ता आहे. तर चला मग स्किप न करता संपूर्ण रेसिपी पाहूया. रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी संध्या, Sandhya's recepie Marathi आपले खूप खूप स्वागत. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे व हा जाड रवा आहे. तुम्ही बारीक रव्याचाही वापर करू शकता. तुमच्या घरात जी कुठली वाटी असेल तिचा वापर तुम्ही मेजरमेंटसाठी करू शकता. इकडे मी हरभरा डाळ घेतलेली आहे. या डाळीला मी रात्रभर पाण्यात भिजू घातलेली होती. आता डाळ घेताना किती घ्यायची, घरातला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्याच्याने मी तीन चमचे डाळ घेतलेली आहे. आता प्रमाण मी डाळ भिजू घालण्याच्या आधीचं सांगते. डाळ आता दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची व याच्यातलं संपूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथे मी छोट्या साईजचे तीन कांदे घेतलेले आहे. कांदेही मी बारीक कट करून घेणार आहे. आता कांदे कट करण्याच्या आधी कांद्यातला जो टणक भाग असतो तो आपण काढून घेतलेला आहे, जेणेकरून दाताखाली येऊ नये व आपल्याला कडवट चव लागू नये. तर संपूर्ण कांदा मी बारीक चौकोनी कट करून घेते. संपूर्ण कांदा मी इथे कट करून घेतलेला आहे. वाटीच्या प्रमाणात बघायला गेलं तर पाऊण वाटी कांदा आहे. तुम्ही कांद्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. तर इथं मी पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, त्यांनाही मी बारीक कट करून घेतलेल्या आहे. दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याही मी इथे बारीक कट करून घेते. कांदा, लसूण, मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनिवडीनुसार कमी अधिक करू शकता. इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, तिलाही मी कट करून घेते. इकडे मी कढई गरम करत ठेवलेली आहे. सर्वात आधी आपण अर्ध्या मिनिटासाठी ही डाळ मंद आचेवर थोडीशी परतून घेऊया.
डाळीतला थोडा ओलसरपणा कमी झाल्यानंतर याच्यात थोडं तेल टाकून घ्यायचं. पुन्हा हिला एक ते दीड मिनिटासाठी मंद आचेवर परतून घ्यायची किंवा डाळ हलकीशी फुलेपर्यंत परतून घ्यायची. तुम्हाला मी जवळून दाखवते. डाळ आपली झालेली आहे. हिला मी आता प्लेटमध्ये काढून घेते.
तीच कढई मी इथे गॅसवर गरम करत ठेवलेली आहे व अर्धा पळी तेल टाकून घेते. तेल हलकेसे गरम झाल्यानंतर संपूर्ण रवा आपण याच्यात टाकून घेणार आहोत. रवा भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ते मंद ठेवायची आहे व सात ते आठ मिनिटं आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा व्यवस्थित भाजला गेला तर आपला रवा दाणेदार व चवीलाही छान लागतो.
रवा व्यवस्थित नाही भाजला गेला तर तो चिवट होऊ शकतो किंवा दाणेदार होत नाही. तर संपूर्ण रवा मी इथं भाजून घेतलेला आहे. रवा फक्त फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून घेतल्यानंतर मी इथं रव्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. रवा मी तुम्हाला जवळून दाखवते, अजिबात रव्याचा रंग बदललेला नाहीये. पुन्हा तीच कढई मी इथे गरम करत ठेवलेली आहे व त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतले. तेल हलकेसे गरम झाल्यानंतर पोहे खाण्याच्या चमच्याने तीन चमचे शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणेही आपल्याला हलकेसे बदामी रंग होईपर्यंत परतून घ्यायचे
किंवा कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचे. शेंगदाणे तळून घेतलेल्या तेलामध्येच मी इथे अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली, अर्धा चमचा जिरे टाकून घेतले. जिरे मोहरी तडतडल्यानंतर कट करून घेतलेले लसूण टाकून घेतले. लसूण थोडेसे परतल्यानंतर कट करून घेतलेली मिरची टाकून घेते. मिरचीलाही मी इथे अर्धा ते एक मिनटं परतून घेणार आहे. मिरची परतल्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याचे पानं टाकून घेते. इथे मी कट करून घेतलेला कांदा टाकून घेते. कांदाही आपल्याला हलकासा गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
कांदा परतल्यानंतर आपण याच्यामध्ये हरभरा डाळ टाकून घेणार आहोत. डाळ व कांदा पुन्हा आपण एक ते दीड मिनटं परतून घेऊ. एक ते दीड मिनिटानंतर याच्यात आपण पाणी टाकून घेऊया. आता इथे पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं? एक वाटी रवा असेल तर त्याला तीन वाटी पाणी घ्यायचं, म्हणजे एकाला तीन असं घ्यायचं. इथे मी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे व चवीनुसार मीठ टाकून घेतलं. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली व पाण्याला उकळी आल्यानंतर शेंगदाणे टाकून घेतले.
रवा टाकत असताना रवा हा एकाच जागेवर टाकायचा नाही. रवा जर एकाच जागेवर टाकला तर त्याच्या गाठी होऊ शकतात. रवा टाकत जायचं व उलटण्याने असं फिरवत जायचं, जेणेकरून रवा हा पटकन मोकळा होतो व त्याच्या गाठीही होत नाही. संपूर्ण रवा टाकून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम मंद तर मध्यम ठेवायची, जेणेकरून तुमच्या अंगावर उपमाचे शिंतोडे येऊन तुम्हाला चटका लागू नये.
आता मध्यम तर मंद आचेवर दोन ते तीन मिनटं उपमा शिजवून घेणार आहोत. उपमा जसा जसा शिजत जातो तसा तसा तो घट्टसर होत जातो, त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. आपला उपमा झालेला आहे. मी आता याला एका प्लेटमध्ये काढून घेते. अगदी प्रमाणबद्ध रेसिपी इथं मी तुम्हाला सांगितलेली आहे. पाणी आणि रव्याचं प्रमाण व्यवस्थित असलं की रवा मऊसूद व दाणेदार होतो. बाकीचं साहित्य कमी अधिक झालं तरी चालेल, पण पाण्याचं व रव्याचं प्रमाण व्यवस्थित असायला पाहिजे.
आपली चणा डाळ रव्याची उपमाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा व चॅनललाही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.